नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आत्तापर्यंत ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेले नाही आहे तर त्यांनी कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ नवीन वर्षातील सदस्य नोंदणीसाठी आहे. तर आपला ऑगस्ट महिन्यामध्ये संस्थेचा तिसरा वर्धापन दिन थाटात पार पडत आहे आणि कारणही तसंच आहे की समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रभरातून सदस्य नोंदणीसाठी भरभरून रिस्पॉन्स, प्रतिसाद येत आहे, फोन येत आहे. तर आपण महाराष्ट्रभर पदाधिकारी नियुक्तीही करणार आहे. अट अशी आहे की एका ठिकाणी कमीत कमी पन्नास सदस्य असावा, गाव असू द्या, तालुका असू द्या, शहर असू द्या, आणि पन्नासपेक्षा जास्तही चालतील. आणि या वर्षाची विशेष ऑफर अशी आहे की सदस्य नोंदणी फक्त आणि फक्त वर्षभरासाठी नव्याण्णव रुपयात आहे. तर उशीर करू नका, लवकरात लवकर आपण संस्थेचे सदस्यत्व घ्या आणि आपल्या व्यवसायाला भरभराटी करून घ्या, आपला स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. आणि मी सक्षम झाले तर माझी मैत्रीण कशी सक्षम होईल, आजूबाजूच्या महिला कशा सक्षम होतील, कारण संस्थेचा स्लोगन आहे सक्षमीकरणाकडून समृद्धीकडे. चला तर लवकरात लवकर सदस्यत्व घ्या. सदस्यत्व घेण्यासाठीच्या अटी, व्यवसाय करणाऱ्याच महिला असतील का? नाही, कुणीही सदस्य होऊ शकतं. कारण ज्यांना काहीतरी करायचं आहे, दिशा भेटत नाही, त्यांना व्यावसायिक मार्गदर्शन दिलं जाईल. नोकरी करू की व्यवसाय करू, व्यवसाय चालत नाही व मालाची मार्केटिंग कशी करू, कुटुंबाचा सपोर्ट मिळत नाही व्यवसाय करताना, द्विधा अवस्था होती, काय करू, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं फॉर्म नोंदणीनंतर आपल्याला मिळणार आहे. फॉर्म भरण्यासाठी गरजेचं काय आहे तर आधार नंबर, पॅन नंबर, एक फोटो, नव्याण्णव रुपये फक्त. आणि ऑनलाईनही तुम्ही भरू शकता, पी डी एफ पाठवली जाईल तुम्हाला. फॉर्मची मुदत किती, तर एक ह्या महिन्याच्या मंथ एंडपर्यंत एकतीस जुलैपर्यंत नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. तर चला तर लवकरात लवकर सदस्य नोंदणी घ्या. नोंदणीचा संपर्क नंबर एकदा सगळ्यांनी नोट करा, पंच्याण्णव अकरा एकोणनव्वद छत्तीस एकोणसाठ. धन्यवाद.